हॅलो, हाय. तर आज मी गच्चीवर आले आणि बघा किती छान असं मस्त वारं सुटले. मला बघूया माझ्या काही फुलांचं झाड तर कशी किती छान येतं. असं वरती गच्चीवर आलं ना की ह्या फुलांचा एवढा छान वास येते. हे झाड मी पलीकडे होते, त्याला आता असं घेतलंय की कारण हा जिना आहे ना, जिन्यावर छान असं फुलं फुलेल दिसतील. तर आता मला ना दोघी तिघींच्या अशा कमेंट आल्या होत्या की ताई तुम्ही आता हे करून घ्या चांगलं आपलं, म्हणजे गच्ची कंपाऊंड वगैरे वरती चांगलं करा. आता अशीच तुम्ही तुमची झाडांची इकडे तिकडे झालेत तर छानपैकी. तर आता पाऊस गेल्यानंतर मी नक्कीच करून घेते, कारण आता थोडा थोडा पाऊस येतोय जातोय आणि चिखल होते, असं पाय पण घसरले जातात ना. तर पावसाळा गेल्यानंतर मी करून टाकते. तर चला आज काय भाज्या आहेत बघूया. तर इथंच बघा 2-3 समोरच अशी ड्रॅगन फ्रूटची इथं कारली लोंबतायत, तर आपण ते कारली घेऊया. आज मी कसली कुंडी आणली हातात धरायला अशी कुंडी म्हणजे फुलांचीच बास्केट आहे, फुलं बिलं सगळ्यासाठीच.
कुंडी, बास्केट.
पण असं बास्केट असं धरलं की बरोबर भाज्या पण टाकता येतात ना. इथल्या इथंच मला 2 असे कारले मिळाली. आणि आता ह्या हा हे काय ड्रॅगन फ्रूट आहे, कसं ते आता कारलं नाही घेतलं, कडू लागणार नाही ना कारलं नाही भेटलं नाही ना.
ड्रॅगन फ्रूट दाखव की <laughs> कसं वेढलंय त्याला. नाही, दोन आहेत, बॅक साईडला पण आहे.
इथं 2 आहेत बाईक. आणि एवढं छान मी ना पहिलं इथे एक ड्रॅगन फ्रूट इथं होतं ना, ते मी तोडून नेलं होतं. इतकं छान गोड लागत होतं ना, आपण मार्केटमधून आणलेल्या ड्रॅगनला पण एवढी चव नव्हती ना, एवढं छान लागत होतं. सगळ्यांनी आवडीने खाल्लं ते ड्रॅगन. एक एक फोड, हे माझं मला एक दे, ते मला मला एक दे. आणि हे बघा इथं भेंड्या आहेत. आणि मी ना ह्याच्यात गेलेली, शंकर मठात गेलेली एकदा. आणि मग हा शंकर महाराजांच्या मठात गेलेले.
शंकर महाराजांच्या मठात.
तिथं मला एक ताई, त्यांनी माझा आवाज ऐकला आणि त्या मला भेटायसाठी थांबल्या पाठीमागे. मग दर्शन घेतलं महाराजांचं आणि त्या म्हटल्या, तर मला म्हटलं अरे तुमचा यूट्यूब चॅनल आहे का? तर म्हटलं हा. म्हटलं मी तुमचा व्हिडिओ पाहते आणि तुमचा मला आवाज आला म्हणून मी तुम्हाला भेटायला थांबले, पण त्यांचं नावच मी विसरली. तर ताई तुम्ही मला बघत असला ना तर तुमचं नाव मला कमेंटमध्ये सांगा. तर चला आता वांगी पण घेऊया. माझं वांग्याचं झाड तिकडे होते, त्याच्यामुळं आता इकडे घेतले. आणि मला आता काय कुंड्या हलणार. तर एक जणीने सांगितलं तर एका ताईंनी की ताई तुम्ही भेंडी कटिंग करा नंतर येते, तर मी तुम्हाला करून दाखवते. पुढच्या आपण व्हिडिओमध्ये बघूया की कशी आता कट केल्यानंतर हे होतात. तर आताच कट करून टाकते. तर ह्या पानांच्या वड्या किंवा अशी भाजी पण करतात भेंडीच्या. इथं पण वांग आहे. अरे हे वांग तर बघा आता हिरवंच वांग आहे, तर पांढरं झाल्यासारखं झालं,
दाखव.
कलर पांढरा आलाय त्याला. इथं एक आहे. एका ताईने सांगितलं तुम्ही खऱ्या वांग्याची रेसिपी दाखवा, तर मी नक्की दाखवते ते पण.
किती छान वाटतंय ना असं हातात बास्केट ठेवले, एक एक तोडते, त्यात टाकते.
हम्म.
इथे दोडका आहे, कुठे गेला? हा एक इथं छोटासा दोडका आलाय.
तोडतेस का?
हा तोडते की, छोटासाच आहे, देशी दोडका आहे ना, त्यामुळे ते जास्त मोठा नाही होत.
ओके.
गावरान आहे, गावावरून बी आणलेलं होतं ना, त्यामुळे जास्त राहिलं की परत निवार होतो.
हं, हं, हं.
हा ह्या दोन भेंड्या.
हं.
थांबा, आता हे पण कट करते भेंडी. इथं आहे, इथे छोटी केलेली. ही भाजी करायला नेते मी, काढून ठेवते ते कुंडीमध्ये बसत नाही.
खालूनच तोड ना त्याला पण.
तोडू का?
तोडून घे.
वरती आल्या होत्या ना भेंड्या दोन, म्हणून म्हटलं घेत थांब बघते दुसरी बी त्या आहेत ना, बरं इथली कारली घेते अगोदर.
अच्छा. ठीक आहे.
हे पण आता हा पण कारल्याचा वेल मला उकरून काढायचा सगळा, पूर्ण खराब झालाय ना.
हं, हं. हे बघ इथे वरती पण आहे.
आणि हा, आणि आता हा इकडे गेला आणि कारले सगळे कारले ना आता पावसामुळे ना अशी नुसती हे केली की जरा किडे, आणि ह्याच्या किडे येतात असे भुंग्यासारखे असतात ना, आणि ते खाऊन जातात असे.
हं.
बघ हे पाला पण किती खाल्ला, कारण पाऊस येतोय.
हं.
आणि काय टाकायचं म्हटलं ना, गोमूत्र कुठे ते ह्याच्या ताकाचं वगैरे नाही का लिक्विड टाकायचं म्हटलं तरी पण ते पावसाने सगळं धुवून जाते.
हं.
तर पाऊस गेल्यानंतरच टाकायला, परत किडे येतात. आणि कारले पिकून गेले, खाली पडले आणि तेच उगवतात.
हं.
आता इथं खाली ठेवते. इथं छोटंसं गोसावळ आहे, हे तुला दाखवते इथं आतमध्ये. हे आता ही ओपन झाल्यामुळे ना दिसायला लागलं.
हं.
हे बघ इथं दिसतंय का?
हो.
छोटंसंच आहे. हे जास्त मोठं आहे ना.
ज्या भेंड्या निबार झाल्या असतात त्याचं काय करते तू? म्हणजे मला माहिती आहे काय करतेस, तरी सांग.
त्या दिवशी आता खाल्लं नाही का खरडा? खाल्ला तर खरडा तुला आवडला नाही का खरडा?
<chuckles> हां, छान होता.
एकदा खरडा केलेला, एकदा मी भेंड्यांची कढी केलेली आणि एकदा आमटी केलेली.
हां. हां. ओके.
आणि तुला ह्या तिन्हीपैकी काय आवडलं ते सांग.
मला कढी आवडलेली.
हा मग तेच. आणि पप्पाला खरडा आवडलेला.
ओके.
कढी म्हणजे पप्पाला अशी पण कढी जास्त आवडत नाही ना, त्यामुळं त्यांना खरडा आवडलेला.
हं, हं.
त्यामुळे ते मला म्हटले भेंड्या कवळ्या कवळ्या जास्त आणत जाऊ नको, निबार होऊन द्यायचा आणि मला खरडा करू.
हं.
म्हणून मी भेंड्या सारख्या तोडत नाही, निबार होऊन देते, त्यांना आवडतात ना पप्पांना म्हणून.
हे तर कसं होतंय, सगळे म्हणणार एवढ्या भेंड्या निबार होत तर काही कशाला ठेवताय तुम्ही, नाही का?
हम्म.
तर त्यासाठी मी भेंड्या निबार होऊन देते. आता आपण कसं मार्केटमध्ये गेलं की आपल्याला कवळ्याच भेंड्या भेटतात ना.
हम्म.
आता आपल्या आहेत आपल्यात तर म्हणून आपण ठेवून देतो.
हम्म. नाही तर बाजारात जाऊन निबार कोण घेणार?
<laughs> बाजारात नाही, म्हणजे गावाला कधीतरी गेलं ना तर आपण गावावरून घेऊन येतो ना ते.
हां.
मग अशी जरा निबर भेंडी असती, त्यात चिंच टाकायची, हिरवी मिरची टाकायची, थोडे पाणी, लसूण वगैरे टाकून नाही का आजी करते बघ, तुला आवडते हळद बिळद टाकून आंबट भाजी तशी.
हं. हो.
अजून कुठे आहेत का भेंड्या? लय आहेत वरती,
वरती आहेत, खूप आहेत.
हाताला येत नाही. आलं ना
हो.
एक वांग.
हं. हे ड्रॅगन फ्रूटचं तू कसं लावलं झाड? हे बघा.
हे जे ड्रॅगन फ्रूट आहे ना, मी इंस्टावरून ऑनलाईन मागवलेलं होतं.
हं. मग त्याच्यात सीड चालतंय की कटिंग आलेलं?
त्याचे कटिंग आलेले, एक एक रोप असे आलेले.
ओके.
त्यांनी बरोबर असं पॅक बिक करून व्यवस्थित पाठवलं होतं. मग मी ते लावलं, इथे एक लावलं, तिथे एक लावलं, एक मी खाली लावलं.
हं.
असे मी 4-5 रोपं मागवली होती आणि 2 रोपं मी गावाला नेली, कारण बाजारी म्हटलं मला 3 रोपं ना.
हं. हं.
तर याचा ना रिझल्ट खूप छान आहे. तर ह्याला लगेच फळं यायला लागली, एका वर्षात फळं आले ह्याला.
हं. हां, लगेच म्हणजे तेच 1 वर्ष लागले.
हां, म्हणजे लगेच काय काय ड्रॅगनला, म्हणजे गावी जी मी एका नर्सरीतून नेली होती लावायला ना, त्याला 2 वर्षांनी फळं आली होती.
हो. हां. हां.
आणि एवढं छान चवीला आहे ना हा फळ, आणि लाल आहे. तर इथं बरोबर आता ही पण कसं आहे, माझी कुंडी आहे ना, मी पोत्यात लावलंय ना, तर ह्याला भरपूर असं खत बीत जात नाही, काही नाही.
हं, हं. हां. हां.
म्हणजे जेवढं पाणी बसेल तेवढंच. जर तुम्ही असं मोठ्या ह्याच्यात लावलं ना तर खूप छान म्हणजे ह्याला येते. आणि ह्याची जी लिंक आहे ना, जर कोणाला ड्रॅगन फ्रूट पाहिजे असेल तर मी तुम्हाला लिंक पाठवते.
चालेल.
तर त्याचंच रोप इथं लावलंय मी. तर ती जी ही जे ड्रॅगन फ्रूट होतं ना, ते पण मी पोत्यात लावलेलं.
हं. हं.
नंतर पोतं फाटलं आणि त्याला काहीच येईना, नुसतं असं पडायला लागलं. म्हणून परत शेवटी मग माझ्याकडे अशी बादली होती कलरची, तर त्या कलरच्या बादलीत मी ड्रॅगन फ्रूट लावलं.
हं.
आणि एका कुंडीमध्ये माझं मिरचीचं रोप उगवलं होतं आणि ते मी रोप आणून इथं अशा मिरच्या लावल्या.
हं.
कारण मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलं होतं मिरचीची रोपं कशी तयार करते.
हं.
तर अशा मिरचीच्या बिया आणून टाकते आणि बघा आता किती मिरच्या आल्या त्या रोपाला. मी हे घरचंच मिरच्या आहेत. तुम्ही असं घर आपल्या छोट्याशा कुंडीमध्ये घरच्या घरी लावू शकता.
हं.
आपल्या पुरत्या मिरच्या मिळतात अशा नाही का, रोपं आपल्याला भेटत नाही, मग तुम्ही मिरची टाकल्या की येतात.
हो.
आणि हे बघा आता मोहरी, मोहरी पण अशी पडलेली आहे, कारण ह्या झाडातून त्या झाडात आलेली असते मोहरी, किंवा आपल्या असतात ना भाज्या बिजातले. तर आता किती छान आली. आता हे 2 दिवसांनी मला मोहरी मी काढून घेणार आहे का. आता ह्याचा व्हिडिओ वगैरे मी काही करणार नाही, कारण पटकीने काढणार आहे मोहरी. आणि खूप छान आली मोहरी, त्यामुळे पडतील वाळून. हे तुम्ही झाडं ओळखताय कशाचे? मागच्या वेळेस कसलं हिरवगार फुलांनी भरलं होतं, त्याच्या मी भाज्या तोडल्या होत्या. तर बघा हे कसं झाले आता, सगळं पूर्ण वाळून गेले.
आहे कशाचं?
आणि अगं हे तोंडल्याचं आहे. आणि तोंडल्याचं तर हे सगळं असं परत मी आता आता नाही सध्या लगेच कटिंग करत, नाही तर दाखवते कटिंग करून 4-5 कसं करणार आहे ते. आता हे ना, हे झाड आहे ना, हे असं पूर्ण असं मी कटिंग करून घेणार आहे. आणि नंतर मी सगळं असं ही खाली माती आहे ना, हे माती जरा खोदणार आहे पाऊस वगैरे गेल्यानंतर नाही का. आणि मग हे सगळं काढून हे झाड असं ठेवणार, त्याला खतं वगैरे घालणार आहे. आणि मग बघा परत फुटल्यानंतर झाड. आणि जरी जमलं मला व्हिडिओ करायचा तर मी व्हिडिओ पण करून दाखवते कसं केलं तर आता नाही का ह्याचं. तर आता मी तुम्हाला नेते, टोमॅटो आहे बघा, माझ्या कारल्याच्या वेलात उगवलेला टोमॅटो तोडून.
तुटला पण.
हां, आणि हे बघा मिरचीची रोपं. मी तुम्हाला म्हटलं ना, अशी मिरचीच्या बिया टाकल्या ना प्रत्येक कुंडीत थोडे थोडे मी टाकून देते, तर अशी रोपं उगवतात. कालच मला आळूच्या वड्या करायच्या होत्या, मिरच्याच नव्हत्या, मग पटकीने मी नेल्या 4 तोडून. आता इथं पहिलं मिरचीचं रोप होतं, हे बघा इथं. आता हे मी उपटून काढणार आहे. हे निघन आपण कट, हे काय पावसामुळे अशा कुंड्या झाल्यात, बघितलं का, थोडी झाडं हे झाले. तर हे काढणार आहे मी. पण ह्यात आता बघ दुसरं कसं तरी. आता खुडली तरी मिरची येईल, पण आता पूर्ण आता हे झालंय, वाळलंय ते असं. तर ह्यात पण मी दुसरं काय तर कुठली भाजी किंवा मिरची, आता मिरची नाही लावणार, आता ह्याच्यात दुसरं मी रोप असं वेगळं लावणार. तर आता मिरचीमुळे माती ही झाली. आणि ही भुयावळा, भुयावळ्याची भाजी खूप छान होते, जरा कडवट लागते पण चांगली औषधी ह्याची भाजी. हा काढून नेणार आहे मी. छान आहे ना हिरवा हिरवा. तर मी ना गावावरून बी आणलेत. आता इथं बी असं ज्या माझ्याकडे बिया नाहीत अशा वेगळ्याच आहेत. ही आहे एकच बी मला माहिती आहे, अभय बबईची. आता हे सहसा भेटतच नाही मला. एक जणांनी कशाचा व्हिडिओ दाखवला होता मी हाडजोडचं, तर त्यांनी विचारलं की कमेंटमध्ये अभय बबईचं आहे का, तर ते हाडजोडची शेंग आहे ना, आणि तशीच एवढी लांब अशी अभय बबईच्या शेंगा येतात. तर हे अभय बबईचं बी आहे, तर आपण मी लावते, आल्यानंतर बघूया कसं येते ते.
ओके. आणि बाकीचे एक्सपेरिमेंट आहे का? काय येईल ते बघायचंय?
हा, बाकीचं तेच आहे. तर सांगितली मला नावं, पण मला काही ते नावं माहिती म्हणजे लक्षात राहिली नाही.
हां, विसरले. हो हो.
त्यानंतर आल्यानंतर ज्यावेळी फळं येतील ना त्यावेळी आपल्याला कळणार आहे की कशाचं आहे ते.
तेव्हाच कळेल.
तर आता हे आपण लावून घेऊया. ही कुंडी बघा भरलेली आहे, ह्याच्यात शेणखत वगैरे टाकलेलं आहे. आता पाऊस नाही आज म्हणून म्हटलं चल लावूया. नाही पाऊस असला की सारखं कचकच कचकच होते आणि वरती पण नको वाटतं याला. तर असं असं इथे ही अभय बबाईची लावते, हे आपण 4 बिया चारी बाजून लावते. आणि जरा मोठी रोपं झाली ना की दुसऱ्या कुंडीत मी ट्रान्सफर करते.
कारण उगच तर ठेवते.
दाखव तरी बिया कशी दिसतात.
हे की पांढरी एक आहे.
हां.
जरी कुणाला माहीत असले ना तरी सांगा मला ह्याची नावं.
हां.
हे पांढरी आहे हे एक.
हम्म.
हा बघा, हा वेगळाच घेवडाच शेंगासारखाच आहे. मग आता काय आहे काय माहीत नाही. हे बघा, आता ही वेगळा इथं लावते.
हम्म.
ही पांढरीच आहे पण ही पण वेगळीच आहे.
हम्म. ओके.
हां, तर ही इथे लावते मी. चारी बाजूनी चार लावून देते. आल्यानंतर मी दुसऱ्याच कुंड्यात लावून टाकते, कारण कसे वेल येतात, परत अडचण होणार ना, गजगज गजगज.
हम्म. हम्म.
तर हे बघा, ही वेगळीच आहे.
ओके.
तर अशा आता ही चार वेगवेगळ्या बी अशा मी 5 लावलेत वेगवेगळ्या.
हम्म.
तर त्याच्या डबल डबल आहेत ह्यात, अजून 2 वेगळ्या आहेत असे.
ओके.
आता ही कशाची आहेत? ही काळी आहे ना, आता काळी मी दुसऱ्यात लावते. बघा ही काय आहे काय माहीत नाही मला, तर वेल आहे की काय, कारण ह्याचा पण वेल नाही.
हम्म, हम्म.
कसंच आपण ते मायाळू म्हणतो ना, त्याच्या पण भाजीचं नाही, कारण ती बिया माझ्या इकडे हिच्याकडे आहे, छोट्या छोट्या येतात, ते पण नाही.
हम्म. हम्म.
पण तरी जाऊ दे, इथं कुंडे ह्या कुंडीत लावते.
हम्म.
ही भरलेली कुंडी आहे ना, त्यात मी ही लावून टाकते.
हम्म.
परत ही वेगळीच बी आहे,
हम्म.
ही पण इथं लावते मी. हा बघा कसली वेगळीच आहे, लाल कलर आहे, ती पण लावते मी इथं. चला झाल्या, बास झाल्या, बघू परत. तर आता खालच्या गार्डनमध्ये जरा आपण कशाची भाजी, एक नवीन भाजी आहे ती आपण घेऊया आणि बघा काय भाजी आहे ती. चला जाऊया. ही एका नवीन भाजी ही आहे लेटूस, आणि लेटूसची भाजी पण खूप छान होते.
लेट्यूस म्हणजे आपण बर्गरमध्ये यूज करतो, सॅलड्समध्ये यूज करतो.
आपली तब्येत कमी करायसाठी नाही का, बरेच लोक हा तब्येत कमी करायसाठी खातात ना अशी भाज्या, की त्याने वजन कमी होतं आणि छान म्हणजे असं नाही का त्यासाठी पण.
ते नाही मला माहिती बाबा.
तर असे
त्याला कात्रीची पण गरज नाही, असंच निघतंय ना ते.
हा असं दिसते. कात्री मी घेतली नाही, कात्रीची गरज नाही.
हम्म.
खालून तोडली नाही ना तर खालची पानं लगेच खराब झाली.
हम्म.
हे बघ, आहे का अशी.
हम्म.
आणि आपण जे म्हणजे ज्याला सारखी सारखी असं लेटूस लागतं ना, त्याने असे आपले छोटीशी गॅलरी असते ना, तर उगावमध्ये मी आता उगावमधून आणलं होतं बी.
हम्म. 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 हम्म.
तर उगावमध्ये ना त्याचं लोटेसचं बीचं पाकिट मिळतं, 100 रुपयाला मिळतं ना.
हम्म. हो.
हां, 100 रुपयाला आणायचे 4-5 असा बिया परत म्हणजे अशा एखाद्या कुंडीत लावायचा 4-4, तर येतात परत आपल्याला खायला, जे ज्याला सारखे लागतात लेटूस त्यांना.
किती छान वासायला लागलाय. फ्रेश एकदम.
मग तेच ना. आणि ह्याला बघा आता हे यायला लागलं होतं. जास्त पाणी पण लागत नाही ना, कमी पाणी असलं की ते, जास्त पाणी असलं की सडल्यासारखं होतं.
हं, हं. ओके.
पण ह्याला पाणी पण कमी लागतं. आणि मी सावली ठेवलं, ऊन पण जास्त नको वाटतं ह्याला.
हं, हं, हं.
हे बघ. आता मी पानं ही काढते ना, तर आता दुसऱ्या पानांना बरोबर हवा लागेल आणि छान येतील ते, कारण ह्यांना हवा लागायला जागाच नाही ना असं वाढायला.
हं. हो.
ठीक आहे, खाली त्यामुळे सडल्यासारखे झालेत नाही बाजूने दिसते पिवळी पिवळी पानं झाले.
हो.
दाखवते मी तुम्हाला हे काय. हे बघ.
हां.
लेटूस बघा मी आता एवढं घेतले आणि त्याला ना असं खाली पडते आणि त्यामुळे खराब होत आहेत ना, अशी त्याला मी आता एक अशी काठी लावून टाकली खाली पडून, म्हणजे परत पानं खराब होऊ नये सोडू नये म्हणून. तर आता आपण ना आंबाड्याची भाजी घेऊया. एका ताईने मला प्रश्न केला होता की आंबाड्याची भाजी आमची ना आंबट होते नाही का, की केले की आंबट, गूळ टाकला तरी आंबट होते.
हं.
तर काय करायचं, ही भाजी आहेत ना ह्याची पाला आहेत ना, पाले पाले काढायचे, जरा शिजवून घ्यायचे, म्हणजे पाण्यातून असे पाणी ओतून द्यायचे ते.
हं. हं.
आणि म्हणजे मी काय करते, हिरवी मिरची, लसूण आणि कच्चे शेंगदाणे असतात ना ते टाकते फोडणीला आणि कांदा टाकून, अजिबात आंबट होत नाही, खूप होते.
हं.
काही काही वेळेस तर मी अशीच भाजी करते, नुसती चिरून पालं पालं आणि हे सगळं टाकले तसे टाकून करते.
हं.
आणि गावी कसं ज्वारी असतात ना ज्वारी, मग ते बारीक वाटून टाकतात कणी ज्वारीची, त्यांना पण खूप छान भाजी लागते.
हं. ओके.
आणि आमच्याकडं आंबाड्याची भाजी आता माझ्या कशी कुंडीमध्ये असल्यामुळे आठवत नाही, एकदा दोनदा होते.
हं.
चटणी करतो आम्ही, चटणी तर खूप छान लागते आणि लगेच खराब पण होत नाही ना चटणी.
चला आभाळ आला आता, पटकन व्हिडिओ संपूयात.
झालं, हा झालं झालं आता. अरे देशी गुलाबाला बघ किती फुलं आलेत, कळ्याने भरलेत.
हो, बघितलं ना, कळा पण आल्यात मस्त.
आणि रोज मला फुलं सापडतात. अरे आणि एक जण चहा चहा तुम्ही काय काकू चहा सारखा करता का काय असं फळाचा, पण खूप छान येतं देशी गुलाबाचा चहा, आम्हाला सगळ्यांना आवडतो. तर आता मी शेंडे शेंडे घेते, बाजूचे पण घ्यायचे, पण तेवढा आपण कसं खूप वेळ जाईल गॅसवर. आणि आता आभाळ आले, पाऊस आला की झालं परत भिजावं लागेल. तर मी आता थोडीशीच घेते, परत येते वरती आणखी घेऊन जाते. तर चला आज मी एवढ्याशा भाज्या मी गच्चीवर मला मिळाल्यात. आणि अगं तुझ्या वाटे मग काय फुलं ओळख काय मुळा आहे मुळा.
मुळा.
अगं हे फुलं घेऊया की तोडून. चल की आता मस्त आता आले तर.
ढग पण आलंय, उखडतंय पण.
खूप गरम व्हायला लागले. पण अगं ही फुलं आहेत ना आपोआप पाला गळून पडतो आणि मस्त छान वास येतात. तर चला आता आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.